पाणी का वावराने भरपूर पाणी. हा एवढं पाणी रात्री कमी झालं म्हणून नाही अख्ख्या बिराडात पाणी शिरलं.
एखादा असं राहतं माग, असं राहिल्यावर काय करायचं?
हा असा आवाज दिला का ते आलं पळत.
असं राहिल्यावर.
शिंगरू चांगलं झाले, तांबड आहे रंगाला, कपाळाला टिक आहे, त्यातून दोन चार दिवस आहे चांगलं होईल. पण आता
तर नमस्कार मित्रांनो, की बघा आता हे काल आमच्याकडे जी अवकाळी जी पाऊस झाला त्या पावसाने आमची किती झाडं, आमच्या मेंढराचं, आमच्या वाड्याचं किती नुकसान बघा. बघा तर इतका दोन दिवस आमच्याकडे पाऊस चालू होता मापाच्या बाहेर.
ठीक आहे, तुम्ही पाल दिलं तर वाटला
दिलतं.
हम्म पाणी तर काय हालत झाली.
का खाली पाय पाल दिलं तरी खाली ओला
ओलं काय वावरात
ओलं काय म्हणजे लय का वारण हे वादळ झालं.
उपाशी म्हणल्यावर काय रे,
मग काय
उपाशी
आता कसं तरी बनवा थोडं खा ना मग आता काय करता येईल. चुल पेटा नाही पार ओलं आका सरपण ते कागद दिला होता म्हणून तरी बरं झालं.
अगदी दाईना झाली, पाणी शिरलं यात.
दिला पण नाही ना, ह्या शिरलं पाहू
पाणी म्हणजे खाली जमीनच पार ओली झाली, काय राहिले.
वादळ झालं ना.
लय मोठं वादळ झालं,
हे आपलं पार काय अरे झाडां जोडून पडली तारान तोरा वाट लागली फार.
मोठ्या मोठ्या झाडं पडली काय
तानमुळे पडतंय पाऊस,
लय जाणवळी चाललाय पाऊस.
काय खरं नाही.
आता आपल्याला पण आज त्याचे निघावं लागेल.
निघावं लागलं आठवड्यात.
निघावं लागलं काय आठवड्याने.
हा आठवड्यात आता निघावं लागेल हळूहळू. आज कुठंतरी माळाला उचलावा जरा,
हम्म
हे दाना झाली काय अजून पाणी आटलं नाही.
मग काय वा माळाला उचलल्या जरा फरक होईल.
हे पण हे बंद पाणी पाणी साठलेले अजून पाणी आटलं नाही.
अरे अगं पाणी बिरडत लागत त्याचं काय पाणी सुद्धा आटलं नाही.
चक्री झालं म्हणून काय.
चक्रीवादळ
गारपीट
हा
गारपीट म्हणते त्याला, मोठ्या मोठ्या गारी पडल्या म्हणजे.
गारपीट झाली,
वावरानीच गाराणीच वावर भरली ती गाराणीच.
वारा पडला ना,
अरे आम्ही फार आठ नऊ वाजता बाबा कुठं कर्जतला, साडेआठला तर कर्जतला उतारलो, नऊ दहा वाजता इथं यायला.
गारपीट झाली.
यंदा म्हणजे लवकर झाला पाऊस सुरू.
हा म्हणजे टायमाच्या आधीच झालाय.
नियमाने एक दोन महिना वाढी होता ना अधिक मुळं नियमाने दिवस आलेत.
आणि अधिक होता ना, अधिक मुळे हा दिवस त्याचं टाइम होते तसं म्हणायला.
हम्म
काय आता या कोकऱ्यांचा हाल होणार काय, बारक्या पिलांचं
मग काय पावसा पाण्याचं झाली भिजले की
बिजली काय त्यांच्या आयाला तुझं कमी पडणार.
वाढणार ती डबरी होणार.
हा डबरी होणार ते लय वनवास बाबा मोठा भोग आला.
लक्ष्मी सुरू झाला तो हलका
आता झालं त्या लक्ष्मीचं हालत झालं.
चार महिने चार महिने त्यांना
चार महिन्यात हालच बरं झालं.
चेअरमन कुठं चारा गावल, कुठं काय गावल, कुठं नाही गावायचा,
पाच सहा महिने त्यांचं बरं झालं उन्हाळ्याचं, पण आता पावसात लय लंगड्या होणार काय
काय ते बाबा लय वनवास.
लय बनवा झालं.
मग काय पाऊस नीट पडा नाही, अशी अवजाळ म्हणल्यावर काय माणसं मरायचं काम आहे.
पाऊस बी काय नीट पडाना, वारं का वार वारण का वार लय
आता काय ते निसर्ग आहे बाबा.
निसर्ग आहे निसर्ग
हा पण आपलं वनवास
आपलं बनवून झालं.
झाडं पडली.
झाडं पडली काय एक बिगडं पाण्याला गेली वाटत.
तारा. हा.
नाल्याचं भांड कसं
कांडी
मग ह्यात नाही ना जमायसारखं.
काय जमतंय होय. कुठं काळ झाला
कांडी.
आता काय करा, काय आंघोळ्या पांघोळ्या करा आणि माळाला उचला.
आता मला काढायचं.
हो ना. हा जाई ना, जाई जाई ना. कसं काय रे
होय, लय दैना झाली.
तुम्हाला तर अडचण पण पुन्हा
आमची अडचण वाढली, निसायला कागद उभा राहिना, गेला उडून कागद निमा तिकडं फाटला. दोन भाग झालं कागदाचं.
लईच परिस्थिती अवघड लागायची.
लय लय इथून पाणी चाललं होतं काल, दोन तीन दाऱ्याचं पाणी चाललं होतं इथून.
हा घे वावरात पाणी. मला लई वनवास बाबा हे. त्यात मग आम्ही देसाला गेलो, बराच टाइम झाला.
तुम्हाला बी लय याला टाइम झाला. मेंढराकली मेंढराकली घरची घरी नुसती दायना दाई.
काय सरपण पण अगं भिजलंय.
ते पुरीला तर कागद, ती पोर लागली रडायला, कायच कागद ऐकाना तिला.
त्या कागद फाटला वाटत कशाचं काय.
फाटला गेली धराय, ते फाटलं एक बोजू अशी फाटली त्याची.
मग आता करायचं स्वयंपाक बघ आंघोळ पांघोळ्यानं काय आता हे? ते काय आखावलं
म्हणजे पाणी खेळत होतं ना, बसाय जागा नाही राहिला.
पाणी म्हणजे वावरात पाण्याचंच वावर आहे.
मग काय तर बारली बसली होती.
जे रानातनं पाणी आलं ते आखा आलं इथं.
तिथून तळ झालं होतं, तिथलं काढून दिलं तिथं कुत्र्यापाशी वाट झाड तिथं खाली काढून दिलं.
हा भरू दे पाय भरतो बाय. नाही बरं आपल्याला वनवास नाही बाबा कोणाचं लय रे वनवास. काही काम भरून भरून फार भिजली. आबा पण झोपला वाटत अजून. आबाच्या तर फार मागं पाणी बांधाच्याकडं. हा
काल कुठं आबा गेला तर घरात बसायची, पत्र उडून गेला आबा नाट जर
पत्र उडाला म्हणजे झाडण बिडण लय पडली काय काय ठिकाणी. एवढं सोपं आहे होय तेव्हा. झाडाखाली बसाय नाही पाहिजे. हा बांधाव पोर झोपलं या. काय वनवास जवळ पाणी इथं. काय काय आहे पार बकरी बिकरी अंगावर सुद्धा आगले बकरी. हे उठ बा उठ. काय रातभर त्याला झोप सुद्धा लागली नाही बाबा. मच्छर किती चावलं आणि काय किती चावलं, मोठं वनवास ह्यो. हा खाली काय हातारले कागूस. खायला काय दानघराचं लय वनवास बाबा हे. बरं का दानघरासारखं हाल नाही कुठं. आता काय आहे या बकऱ्यामुळं जनावरामुळं हाल करायची बारी आली. ह्या काय कागद सुद्धा फाटला. त्या कागदा सुद्धा टरकाने झाल्या फार फार लावला त्याला वाऱ्याने ना, फार त्याला फाडून तोडून टाकला. हो या टिरकाने केल्या. भिजली ना सारी माणसं भिजली, बोजा भिजला, अंगावर गेला, काय राहिलंच नाही. आता कसं तरी का करा थोडं थोडं जेवण आणि खा. आता काय करता. हा गाया वाकून गेले हो. गायाला सुद्धा काय पेंडा पेंडा खायला काय नाही आता. हा लय चिखल झाला ना.
जेवला बिवला का नाही रात्री?
जेवण काय शिळे बघत खाते.
अरे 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 जेवण खाता पाणीच म्हणले काय जेवण खाता तुम्ही?
तुम्हीच नाही भेटले.
चूल पेटाय मार्गच नाही ना. आम्हाला एका जोडीदारांनी नेलं होतं गावात, तिथं होते हळदी होते, त्यामुळं मग आम्ही आलो जेवून. ते आम्हाला घालवाय पण आला लक्ष्मण, आम्ही अर्जुनला नेलता मी वाईज माग, आबाला नेलता पळवीत, हळदीला मजबूत जेवलो बरं. त्या बिचाऱ्या नाही तर पुन्हा सोडावलं आम्हाला. इथं येत होतं काही अगं वावरात पाणी आगी दायना घुडी इली तेव्हा खालती. हो बघा कशी कालच गुढी इली. काल ह्या टायमाला येली सकाळ सकाळी आणि दुपारपासून तर पाऊसच लागला म्हणते. त्यामुळे तिला बाजरी आणली थोडीशी आणि तिच्या मोरवाय थोडी टाकली. हो का ही गुढी इली हो. आणि मादी झाली या बरं का, मादी झाली या म्हणजे गुढीला लेक झाली या. ते काय पितलंय कसं बरं का, पितलंय या. त्याचं पण लय हाल झालं काल रात्री. त्याला गाराने चांगलं दोफाटलं बरं का, तिला गाराने चांगलं दोफाटलं शिया बारक्या पिलाला. त्याचं ते पाय बी बांधावं लागतं म्हणजे असं वाकडं नाही व्हावं म्हणून पाय बांधले ते. गोडी काय करते आम्हाला जवळच येऊन देना. तिला वाटतं की माझं पिलू बिलू नेते ते काय बरं का. चांगलं झालं पण बारीक आहे. गाई बाजरी खायला घातली जर तिला खाती व्हायचा पण ते काय आता बांधून म्हणले व्हाय जरा खराबच झाली ती, त्याचं व्हाय जरा वनवासच झालं. हे का तुम्हाला दाखवलं जे काय रानात चालतंय वनवास, ते वनवास तुम्हाला दाखवतोय रानातलं कसं गोड येईल, कसं त्याला पिलू झालं, हे असं लय वनवास आहे रानातलं. मग काय चला मग काय लय पाऊस लागला. हा आम्ही देसाला गेलतो, देसावर आलो जाय ना आमची झाली वारं किती कावदान किती काय पाऊस लय वनवास राहते. हा पालं सुद्धा उडून गेली पार आमची, पालं गेली उडून, माणसं आखी भिजली, लय जाईना मोठी. आणि पहिलाच पाऊस झालाय, वावर बरोच तर पाऊस झाला काय वावर बरोच.
लय सावधान.
आता आटली
आम्ही तर म्हणलं पालच राहिली का नाही काय माहित.
झाडण बिडण भरपूर मोडली.
झाड मग पडली ते लय झाड पडली ते.
ही का आता ही का अशी चूल पेटवली आता असं झोपलं, एवढाच जागा कोरडा राहिला एवढा.
म्हणलं पाल व्यास काय राहिली गेली बिराडाहून निघून.
ही काय पोर पण झोपली. काय लय वनवास बाबा.
आम्ही मेंढर एका पोलट्रीत घातली नाही तर वावरा विवरात काय साधं कावदान.
पोल्ट्रीत बकरी घातली म्हणजे ते का त्यांनी घातली. आणि आम्ही गावा रात्री हळदीला गेलो आठ वाजता नऊ वाजता.
गाया कुणा गाबाचं कुठं आम्हाला पतेच नाही कुठं बसला.
हा बघा कुठं बसला त्याचा तपास पण नाही.
तिघ आम्ही त्या पोल्ट्रीत बसलो. आबा बघून अजून कसं आहे ना अजून कसं आहे.
आणि एवढं का वारं आणि एवढं कावदान काय बाबा लय वनवास लागायचं. त्यात मध्ये काय झालं, आम्ही गावाला गेलतो
म्हणलं गोडी शिंगरू आता काय झालं काय नाही गारान बिरान टपा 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 पडत.
दोन दिवस गावाने घोडी इली एक, ते बारकं एक शेंगरू झाले घोडीला, ते त्या गाराने कावदानाने येडं झालं फार. लय अवघड आहे बाबा. हा आता पीठ नाही का तुला? चाल घाल चाल घाल.
पेटा वली लाकडी.
काय आता या गे लाकडं वली अरे परवडा. आम्ही आलो होतो का त्या वाल्यातच झोपलो बाबा. बरं का वाल्यातच झोपलो. काय पार पार भिजून भिजून पार झालं, काय नाही राहिलं. ते काय वाल्यातच झोपलो होतो आम्ही. दाखवलं काय सांगायचे, दाखव भिजलो. छक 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 छक. आता यांना काय करायचं? ते राजा बाजा पण तानाजी बारे करे अंगावर नाचायला लागली. पाय त्याचं फार खराब झालं ना.
रातभर मेंढरा बिराडाव झोप सुद्धा नाही असते. अख्खी मेंढरा नुसती इट घातली इकडून.
काय झोप लागल लय म्हणा. हा
कालच्या अवकाळी पावसाच्याने बघा किती नुकसान केली मेंढराची आमच्या. अगं चरायचं होतं तेच बुडून गेलं. तर बघा आता मेंढराच्या आपण आलोय जवळपास. तर बघा हे जे सूर्याची मावळा चाललंय हा किती मस्त दिसतोय बघा ना. कारण आमचं जी मेंढरा मागलं जी वातावरण आहे, कारण आपण जे आठ महिने इकून ह्या भूमीवर काढलं त्यामुळं सवय लागलेली आहे. ह्या ही नाल्याची आमची वाट पूर्वी ना पाळी, ह्या रस्त्याने मेंढरा आमची यायची जायची. काही दिवसात आम्ही गावाला गेलो की आम्हाला करमणार नाही, कारण ही भूमी आम्ही सोडून जाणार ना. बघा हा नाला, हा पाणी, ही झाडं आम्हाला बघाय तरी मिळतील का कुठं? हे आपलं महादेवाचं मंदिर. बघा आता आमची मेंढरं चालली घराकडं.
हा ताई चालली वाड्याला बाबा. ताई दिवसभर चरली उन्हाने पण लय घाबरली. ते आता वाय जरा त्यांना बरं वाटलं जरा बरं का. त्याला काय म्हणतात शिळूपा.
सुळूपा.
हा कारण दिवस मावळ्यामुळं आता जरा अंधार व्हायला लागला. त्या बकऱ्याला जरा आता शांती वाटायला लागली जरा. त्यांना पण दिवसभर उन्हाचा लय वय वनवास आला लय. कारण आता त्यांचा केस कापले गेले ते.
आणि आता आमचा वाडा पण आठ चार दिवसांनी हलणार. आता आता आमच्या गावाला जेजुरीला आम्ही जाणार बरं का.
हळूहळू निघायचं आता.
हा, हळूहळू निघावं लागलं. हे काय झालं होतं, चुकलं होतं.
चुकलो होतो म्हणजे मागं राहिलो होतो.
हा, ते आधा आधा हुडक्या असं झालं. अरे चावलंच बोला ना.
आता काय काय मेंढर?
ए काल झाड पडली ना, त्या झाडाचा पाला मिरा खाते ते.
हा
ठीक आहे, झाड पडली आज तुमच्या वावराने नाही दाख्या दिवस. ए पुरा मार दाब. ठीक आहे, झाडाने मिरा की काय पाला खाते ते. या चालू आहे काय आज लय मग मेरा हाल झालं.
ह्यो पाला लय आवडतो काय?
तुमचे आणखी झाड पडाय बहुते.
हा
हे पा आवडतोय पाला.
जो पाला लय आवडतो मेरला. ते स्वामी समर्थ मोठ्याला म्हणतात, स्वामीचा मोठी हो.
देवाचा मोठी समर्थ बाबा, आम्ही त्यांच्या परिसरातच असतो.
बघा जी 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 मेंढर जी एरियात आमची जी चार दोन चार दोन ते मेंढराला एकदा दिवस गेला की त्या मेंढीला दम नाही निघत, कारण त्यांना पण त्यांच्या कोकऱ्याची आठवण येते आणि मग त्या नुसत्या वड घेते मोर. तो आता गप्पा गप्पा ती सड फाटलेली जी शिळी होती ती काय ह्यांचीच आहे ती, ह्यांना मोठा वनवास आला. बघा आता तात्याने मोरं बोलावलं मीडिया. आता मी आहे मधी. पावसामुळं जी चार महिन्याचे काटं मोडलं होतं त्या काट्यामुळं आता चार दोन मिनिटं लांगायला लागल्या. तात्या सगळ्यात मोरं बोलावतोय.